जय महाराष्ट्र पब्लिक, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन मजेदार ब्लॉग मध्ये. आणि क्रिएटर बीसीवाले चालले दीदीच्या लग्नाला, ते पण रोव्याला. आणि कोकण म्हटला की काय होतं पोरांनो, कोकण म्हटलं की
राडा होणार भाई, राडा एकदम कडक.
राडा. आता 2-3 ब्लॉग आपले डायरेक्ट कोकणातले येणार आहेत आणि क्रिएटर बीसी कोकणात गेले म्हणजे आता राडा तर होणार. आणि तुम्हाला डिगभर अशा रील्स सुद्धा बघायला भेटणार. तर भावांनो, आता भावांनो आपल्या भावाचा गॉगल लाव ना, लाव ना, लाव. तर आपल्या भावाचा गॉगल कसा वाटतो कमेंट मध्ये नक्की सांगा भाई.
एवढा गुस्सा करणार.
भावासाठी आहे ना भावा, डिगभर कमेंट आले पाहिजे. काय इंस्टा युट्यूब जिकडे पण आपला व्हिडिओ दिसतो तिकडे कमेंट डिगभर आले पाहिजे. डायरेक्ट मेन्शन करायचं आपल्या भावाला. हा विषय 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 विषय. हा काकी फुल कोकणवाला. तर भावानं आता बसला आपण ट्रेन मध्ये, मेंदू वडे वगैरे खाल्ला, रावासाला विषय नका. डायरेक्ट रोवा, डायरेक्ट रोवाला चाललोय बाई. कालू भावा पण आहे एवढा. कालू भावा पण आपण कुठे जाणार आहे ते सांगेल तुम्हाला. कालू काय बोलतो भावा, सांग कुठे चाललो आपण?
आपण चाललोय ताईच्या हल्लीला.
भावा आता होणार राडा, पोरा काय ऐकणार नाही, ते पण क्रिएटर बीसी चालले, मग तर राडा फिक्स आहे.
राडा.
काय बोलतो भावा, मग काय बोलतो आपला विषय?
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आपल्या भावाच्या लवकरच 10K complete होते असं सगळ्यांनी विश करा आणि लवकरात लवकर भावाच्या 10,000 सबस्क्रायबर कम्प्लीट करा युट्यूबला.
हा भाई, आता प्रशांत भाऊ बोलला 10K तर झाले पाहिजे.
राडा होणार राडा आता.
आता राडा होणार आहे भाऊ आपले. आता 7K व्हायला आलेत, फक्त 100च पाहिजे, मग 7K पण आपले होऊन जातील. काय विषय नाही, तुझा सपोर्ट पट्टेवाला भेटतो, असा सपोर्ट राहू दे. भावा ट्रेन मध्ये आहे, नुसतं बुक्का बुक्का बसलोय आणि बसून खातोय नुसतं फक्त विषय. जाऊया मासे पकडायला, जाऊया.
अरे मासे नाही ते म्हणजे इकडे बघ, माशी आहेत माशी.
अरे भाव, अरे खाली थार आले, थार थार आहे, थार हे बघा इकडे इकडे थार थार.
अशी आहे. ओजीवाली ओजीवाली
ते कसं आहे ना, आम्ही जरा धुवायला लागला, आपला वॉशिंग सर्व्हिस इकडे आहे आमचा, जरा साईडला एकदम, म्हणजे प्रायव्हेट आहे ना, त्यामुळे इकडे इकडे.
ओजीवाली ओजीवाली आहे.
हा ते नाही का एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपलं ते आहे, असा विषय.
ओजीवाली एकदम.
ओजी ना काळ्या काळ्या काळ्यासारखंच आहे आमचं थार पण. आता आम्ही चाललोय, गाडी थांबली आपली. काय विषय नाही, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे जाऊन अजून मजा येणार आहे. तर भावांनो आपण येऊन पोहोचलो आता रोवाला. आता आपल्याला इकडे पिकअप करायला येणार सीट भाऊ आणि माझ्याजवळ सीटचे पप्पा आहेत आणि आम्ही तिघ जण आहेत. आता बघूया सीट येणार आहे. लवड्या चाय हा बोला रे, काय नाही, चल जाऊन दे बाबा, ते किक मारू आपण. आता चाललोय सीधा येईल. आता बघूया कुठे जायचं आपल्याला. पहिल्यांदा आपण रोव्याला भावा, आता डायरेक्ट सीटच्या भावा बहिणीच्या लग्नाला आलोय आपण.
काका पण आहेत आपल्यासोबत, काका पण आहे, काका.
बोला भावांनो, ही गाडी आहे आपल्याला, आपण आता इकडनं जाणार आहे सिद्धार्थच्या घरी. फक्त क्रिएटर बीसी वाले बोलतात भावा. काकालेच आपल्याला घ्यायला. सिद्धार्थचे कोणतरी ते लागतात, मला तर नाही माहिती. मी फर्स्ट टाइम सिद्धार्थच्या गावी आलो आम्ही लोक.
आता चला, जाऊया. तर भावांनो, आपण चाललो आता, गाडीमध्ये बसलोय. काय काका पण सिद्धाचे पप्पा आहेत ते आणि हे पण लागतात काका सिद्धाचे.
काका नाही.
काका आहेत का? हे पण सिद्धाचे काका आहेत, आपल्याला घ्यायला येते.
काका, हे काय स्माइल करणार.
आ हे ओजी ओजी एकदम. आता आपण जाऊया डायरेक्ट, भेटूया सिद्धार्थकडे जाऊन. तर पब्लिक, आता आम्ही गेम खेळतोय. तिकडे ट्रेन आहे, आपली गाडी. आपण काय ना ते ट्रॅफिक रायडरवाला गेम खेळतोय, पण ते काय एकदम रेसिंग रेसिंग वाला विषय. ट्रेन पुढे गेले, जाऊन दे.
आपण हरलोय.
आपण हरलोय, आपले पॉईंट कमी होणार आता.
हार का जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
हा, विषय विषय. तर भावांनो, आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन आपण मंदिरामध्ये गेलेलो. तिकडे आहे मंदिर आहे पाठीमागे महादेवाचा. आम्ही तिकडे आलेलो. आता आम्ही चौघा सर, म्हणजे पूर्ण टीम आपली डॅटो ची क्रिएटर BC जे कोण कोण संकासूर किंवा कट्टी ते जेवढे पण पोरं, म्हणजे आम्हीचा बाकी पोरं ना आलेत. आपण पूर्ण आता आलो सिद्धार्थ भाऊच्या गावी चिले रोहाला.
लोकेशन एक्सप्लोर करायला.
हा.
हे काय आपण शूट
हे काय आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
हा, हे काय आहे कमेंट सांगा. आता आपण चाललो जीवाला. भाऊ, मस्त वाटतंय कोकणात आलो आणि नेक्स्ट ट्रिप पण आपली कोकणातली होणारच आहे, ती पण एक महिन्याची, एक महिन्याची आपली कोकणातली ट्रिप होणार आहे.
इकडे तुम्ही नारळीची झाडं
आपण पूर्ण रत्नागिरी किंवा घोगर जे आम्ही फिरणार आहे, एक्सप्लोर करू सर्व क्रिएटर, मोठ्या मोठ्या क्रिएटर्सला सुद्धा आम्ही भेटणार आहोत. चला, आता जाऊया जेवायला. तर भावांनो, आपण काल चिटच्या गावी आलो होतो आणि आज दुसरा दिवस आपल्या इकडे. आज हल्दी आहे त्याच्या बहिणीची आणि आम्ही लोक इकडे, प्रशांत भाऊ आहे इकडे, आयुष आहे, तिघं पण जमलो. आता जेवायला आलो इकडे. आणि विषय कसा आला, आता काल आम्ही आलो होतो, पण आयफोन आहे तर स्टोरेजचा प्रॉब्लेम तर सर्वांना येतो आणि फुल काल स्टोरेजचा प्रॉब्लेम म्हणजे आम्ही इकडे तिकडे करतो. आज खाली झाला आपला फोन. आज फक्त आता ओनली लग्न आणि हल्दी बाई सर्व कव्हर करणार आपण आपला ब्लॉग.
थोडाच वेळ आता राडा होणार आहे, थोडाच वेळ.
राडा राडा आता होणारच आहे भाई. तर आम्हाला काल काय आपण ब्लॉग नाही केला, आता राडा. आपण आलो होतो ताईच्या लग्नाला आणि यांच्या गावामध्ये कशी शाळा आहे जी तुम्हाला कोकण रेल्वे आणि लालपरीचा फील देते. तर आम्ही त्याचं शूट केलं, आपण इंस्टाला अपलोड केलं आहे ते एक्सप्लोरोजीला आणि आपल्या एक त्याचा ब्लॉग पण आम्ही केला आहे. तर तिकडे जाऊन तुम्ही बघा, आपण छोटं मिनी ब्लॉग टाकलाच आहे आपला. तर समोर दिसणार नाही, हे दिसतंय माहीत नाही, तिकडे कोकण रेल्वे आणि या साईडला लालपरी. भाई, फुल एक नंबर शाळा बनवली कडक. यांचा पेज पण आहे जन्म कोकणातला, जावा तिकडे चेक करा. तिकडे पण त्यांनी शाळेची व्हिडिओ बनवलेच आहे. तर फिरता फिरता आम्ही आलो होतो आणि बाबू हा भेटला, हा बाबू भेटला आम्हाला. त्या बाबूकडे आहे ना इलेक्ट्रिकवाली एक सायकल आहे. बाबू, सांग रे सायकल कशी आहे? सांग सांग, बिंदास सांग, काय विषय नाही, सांग.
बाबू लास्ट आहे, बाबूकडे इलेक्ट्रिकल सायकल आहे. चार्जिंग संपली तर ना पेंडलनी पण आपण मारू शकतो. बघू, विचार चालू आहे तुमच्या भाईचा घ्यायचा. घेऊया आपण, विरारमध्ये राडा घालू. माझं साधी बोली का बोलतात माहिती आहे का? आम्ही ना आता लग्नाला इकडे गावी आलेलो आणि रॅन्डम काल आम्ही या बाबांसोबत बोलत होतो, तर बाबा बोलले आमच्या घरी या. आणि बघा, याच्यामुळे असं कोकणातली माणसं साधी बोलली, जे आम्हाला ओळखत नाही ते पण त्यांच्या घरी बोलवलं आम्हाला. बघा, हे बघा, हे बाबा आहेत.
बाबा नमस्कार. नमस्कार.
बाबा हाय तर यार.
नमस्कार.
हा, हाय तर करा. हा, याला बोलतात क्वालिटी विषय. जाऊया आता घरी बाबांच्या.